लेक लाडकी योजनेत काही बदल झालेले आहेत आणि जे पात्रता आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही बदल झालेले आहेत. ते महत्त्वाचे तीन बदल काय आहे ते आपण थोडक्यात बघूया, कारण की ते फार उपयोगाचे आहेत. पहिला बदल महत्त्वाचा म्हणजे वयाची अट होती, एकवीस ते साठ होती, त्यामध्ये बदल करून आता पासष्ट वर्षापर्यंतच्या जे महिला असतील त्यासुद्धा सहभागी होऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीची अट पाच हेक म्हणजे दोन हेक्टर होती किंवा पाच एकर, ती जमिनीची आता अट काढलेली आहे शासनाने. आणि दुसरी म्हणजे जे तारीख पंधरा तारीख होती, तर आता तुम्ही कोणत्याही तारखेला भरू शकता, फक्त तुमचे पैसे थोडे उशिरा येतील. जितके लवकर तितके तितके लवकर येतील. त्याच्यामुळं दगदग परेशानी होण्याची काही आवश्यकता नाही. आणि बरेच मंडळी तहसीलला जाऊन इकडे जाऊन खूप परेशान होत आहे. त्यांच्या अडचणी अशा अडचणी निर्माण व्हाव्या आणि कितलाले पैसे कोणीही बी घेत आहे, त्यामुळं त्यांना दिलासा भेटलेला आहे. आणि हे आज जे अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी बदल केलेले आहेत आणि हे बदल सर्वांपर्यंत पोहोचणं फार आवश्यक आहे. त्यामुळं हा व्हिडिओ सर्वांसाठी, त्यामुळं असेच माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.